नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण माहिती पाहणार आहोत की सेट भरती परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी कोणत्या तारखेला सुरू करणार आहेत, त्याच्यासाठी काय काय पात्रता पाहिजे आणि तुम्ही तयारी कशा प्रकारे केली पाहिजे, पेपर कशा प्रकारे असते याची शॉर्टमध्ये आपण कमी वेळात माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. मी या ठिकाणी पदम जैन आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, यंदाची सेट परीक्षा ही 39वी सेट परीक्षा असून ही परीक्षा पुणे येथील सेट विभागामार्फत या ठिकाणी घेतली जाते. पुणे विभागातील सेट परीक्षांचं जे नियोजन आहे सेट विभाग यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, सेट विभागाचं जे नियोजनाचं या ठिकाणी अपडेट्स आलेलं आहे, या अपडेट्सनुसार आपले जे फॉर्म भरण्याची दिनांक आहे, आपली फॉर्म भरण्याची दिनांक या ठिकाणी राज्यस्तरीय पात्रता परीक्षा ज्याला आपण सेट परीक्षा असं या ठिकाणी म्हणतो, या परीक्षेचे जे फॉर्मची दिनांक आहे ते 12 जानेवारी 2024 वाजता पासून ते 31 जानेवारी 2024 पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे 12 तारखेला. तर मित्रांनो, तुमची या ठिकाणी डॉक्युमेंट्स कागदपत्र काढून ठेवा, जेणेकरून त्याची काय लिस्ट आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. त्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट्स काढा आणि शेवटची जी तारीख आहे फॉर्म भरायची ती विलंबात शुल्कसह या ठिकाणी 7 फेब्रुवारी आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी 12 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरून टाका, म्हणजे अभ्यास करायला तुम्ही फ्री होता. नाहीतर फॉर्मच भरला नाही, अभ्यास कसा करावा, विलंब शुल्क का भरायचं. त्यामुळे ताबडतोब सगळ्यांनी डॉक्युमेंट्स काढा, ज्यांच्याकडे नसतील त्यांनी पटापट काढा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डॉक्युमेंट्स कोणते लागतात त्याचा व्हिडिओसुद्धा तयार केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी पाहायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे setexam.unipune.ac.in. या वेबसाईटवर तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. आपण क्रायटेरियाचे व्हिडिओसुद्धा या ठिकाणी टाकलेले आहेत, सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. मित्रांनो, सेट भरती परीक्षा देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे शिक्षण आहे ते PG असलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी पेपर 2 असतात तुमचे सेट परीक्षेसाठी. पेपर 1 जो असतो एक कॉमन पेपर असतो आणि पेपर 2 जो या ठिकाणी तुमच्या विषयाशी संबंधित असतो. तर अशा दोन्ही विषयाच्या तयारीसाठी मित्रांनो OOAcademy या ठिकाणी आपली सेट भरती परीक्षेची बॅच कालपासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा मित्रांनो, सेट परीक्षेमध्ये फक्त 6% विद्यार्थीच या ठिकाणी पास होत असतात. सर्व विद्यार्थी पास होत नाही, ते 6%च विद्यार्थी पास करतात आणि याचा कट ऑफ हा खूप जातो. त्यामुळे मित्रांनो, तुमचं सिलेक्शन होणार करायचं असेल तर तुम्ही परफेक्ट तयारी करून अभ्यासाचं नियोजन करा, किंवा जर तुम्हाला जर या ठिकाणी नियोजन करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर मित्रांनो आपण वेळ, मार्गदर्शन आणि नोट्स आणि टेस्ट सिरीज सर्व गोष्टी तुम्हाला एकाच बॅचमध्ये वन टाईम त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. त्यासाठी तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे, टेस्ट सिरीज आहेत, नोट्स आहेत, तुम्हाला ई बुकसुद्धा आहेत आणि ह्या नोट्स तुम्ही घरपोचसुद्धा मागवू शकता. अशी सगळी तयारी one time one solution one station तुम्हाला आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्हाला फक्त दिलेल्या नंबरवर फक्त कॉल करायचा आहे मित्रांनो आणि हे ॲप डाउनलोड करायचं आहे OOAcademy Pune. बाकी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, सर्व आम्ही पाहणार आहोत. तर मित्रांनो, 12 तारखेला तुमचे फॉर्म सुटणार आहेत, सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. Thank you, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण की याच चॅनलवर याच ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी काय भेटणार आहेत. धन्यवाद.